मिरची भजी म्हटलं का कोल्हापूर सोलापूरची फेमस भजी. तर ही भजी कशी करायची, तर याची मी अगदी साधी सोपी रेसिपी दाखवलेली आहे. तसेच पिठाचं सिक्रेट देखील दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता ह्या मिरच्या भरपूर मोठ्या आहेत, तर आपण ह्याचे 3 भाग करून घेणार आहोत, 3 तुकडे करायचे. आणि जर मध्यम आकाराची मिरची असेल तर 2 तुकडे त्याचे बास होतात. तर अशा प्रकारे तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये मिरच्यांचे तुकडे हवे आहेत तेवढ्या साईजमध्ये तुम्ही करून घेऊ शकता. आता इथे मी सर्व मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे पिठाचं खूप छान सिक्रेट आहे, तुम्ही घरगुती बेसन पीठ हे करून ठेवू शकता. तर त्याच्यात काय काय असतं ते तुम्हाला मी सांगते. आता इथे 1 बाऊल इतकं बेसन पीठ गच्च दाबून घेतलेलं आहे मी, ते एका दुसऱ्या बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी घरगुती तयार केलेलं आहे. यामध्ये हरभऱ्याची डाळ, त्यानंतर उडीद डाळ, ओवा, जिरं, सोडा, मीठ आणि थोडेसे तांदूळ हे सगळं छान असं भाजून मी दळून आणलेलं आहे. सोडा ते नंतर घातलेला आहे. आता यामध्ये आपण बघा 1 वाटीला 1 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. तर पाणी कमी जास्त होऊ शकतं, तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. आता हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण पीठ मळत असतो ना तेव्हा एकाच डायरेक्शनमध्ये पीठ मळायचं, त्यामुळे काय होतं छान भजी फुगतात आणि ते पीठ जेवढं असं फसफसलं जातं ना तेवढे आपले भजी छान होतात. आता भजीचं पीठ मळताना कायम थोडं थोडंच आपल्याला पाणी ओतायचं आहे, कारण एकदम पातळ पण होऊ शकतं. त्यामुळे थोडं थोडं पाणी ओतून हे पीठ आपण व्यवस्थित तयार करून घेणार आहोत. तर पिठाचं जे मी सिक्रेट सांगितलं ते तुम्ही कांदा भजीसाठी, बटाटा भजी किंवा मिरची भजी अशा प्रकारे वेगवेगळ्या भजींसाठी तुम्ही ते प्रीमिक्स वापरू शकता, खूप सुंदर होतं. आणि जर तुम्हाला त्याची देखील रेसिपी हवी असेल तर ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी नक्की ती रेसिपी घेऊन येईल. आता पीठ आपलं छान फेटून झालं आहे, तेल देखील गरम झालेलं आहे. आता यामध्ये बघा हिरवी मिरची मी टाकलेली आहे. आता मिरची घेतल्यानंतर हाताने व्यवस्थित अशी गोल गोल घोळवून घ्यायची आहे, कारण मिरचीच्या साईडने छान असं कोटिंग बसलं पाहिजे. आता आपण ही तेलात सोडूयात. तेल छान असं गरम झालेलं आहे, एकदम तेल कडकडीत करायचं नाही आहे, मीडियम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. जर कडकडीत तेल असेल तर भजी पटकन लाल होते आणि आपल्याला वाटतं भजी भाजली गेलेली आहे, तर ती भजी आतून कच्ची असू शकते. त्यामुळे जास्तही कडकडीत नाही आणि जास्तही थंड नाही, असं मीडियम असं तेल आपण तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा गॅस मोठा करून थोडे भजी भाजून झाल्यानंतर पुन्हा स्लो गॅस करून भजी भाजून घ्यायचे. तसं फास्ट टू स्लो गॅसवर भजी भाजून घ्यायची आहेत. एकदम स्लो जर गॅस ठेवला तुम्ही तर भजीमध्ये खूप सारं तेल खेचून धरतं आणि मग आपले भजी तेलकट होतात. तर अशा प्रकारे भजी तळताना कमी जास्त गॅस करायचा. मस्तपैकी आपले भजी बघा भाजून झालेले आहेत, छान कुरकुरीत झालेले आहेत. आता हे भजी आपण काढून घ्यायचे आहेत. तर याच प्रकारे आपण दुसऱ्या बॅचमध्ये देखील भजी काढून घेणार आहोत. आता जेव्हा आपण हे भजी काढतो ना तेव्हा नेहमी गॅस मोठाच ठेवायचा. मोठा गॅस ठेवल्यामुळे काय होतं, भजीमध्ये अजिबात तेल राहत नाही आणि छान असं कमी तेलाचे भजी आपले तयार होतात. आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण भजी तळून घेणार आहोत. अगदी त्याच प्रोसेसने खूप सुंदर होतात ह्या पिठाचे भजी. तुम्ही नक्की करून बघा आणि अशा प्रकारे भजींचं प्रीमिक्स नक्की करा आणि तुम्ही केलेलं भजी किंवा पिठाचं ते प्रीमिक्स आहे ते कसं झालं आहे ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता दुसऱ्या बॅचमधले भजी तळत आल्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर असं केल्यामुळे काय होतं, भजींना छान असा मिरचीचा तिखटपणा लागतो आणि खूप सुंदर असे भजी लागतात. तर अशा प्रकारे मिरच्या सेपरेट तळण्यापेक्षा असं भजीमध्येच छान मिरच्या तळून घ्या, खूप सुंदर लागतात. आता दुसऱ्या बॅचमधले देखील आपले भजी तळून झालेले आहेत. तर अशा प्रकारे भजी आणि मिरची आता आपण काढून घेणार आहोत. खूप साधी सोप्या पद्धतीने मी भजी दाखवलेले आहेत. तर नक्की हे भजी ट्राय करा आणि ह्या भजीच्या पिठामध्ये मी काय काय साहित्य वापरलं आहे ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की तिथे जाऊन बघा. तर चला मग आपले मस्त असे मिरची भजी तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. Thank you.